व्हायचे म्हणल्या ह्याला घोड्यावर चढावं लागल ना. तसं तुम्ही म्हणचाल महाराज तुम्ही सांगितलं पण त्याचा काय उपयोग झाला? पण महाराज ते कर्म केलं पाहिजे ना, नुसता उपाय करून उपयोग, कर्म पण पाहिजे ना. आणि एक सांगू का, कर्म अगर अच्छा हो तो लक्ष्मी तेरी दासी है. कर्म अगर अच्छा हो तो लक्ष्मी तेरी दासी है, और नियत तेरी अच्छी हो तो घर में ही मथुरा काशी है. फक्त महाराज काय चांगलं पाहिजे? कर्म चांगलं करा, नियत चांगली ठेवा, आणि मी सांगते ना त्याच्यावर फक्त विश्वास ठेवा. महत्वाचं काय? विश्वास आहे. तुम्ही जर हे सगळं प्रयोग करून बघितलं ना, का तुमच्या घरी लक्ष्मी थांबणार नाही, का घरामध्ये सुख समृद्धी लाभणार नाही? फक्त महाराज विश्वास ठेवा. आणि मला माझ्या परमात्म्यावर विश्वास आहे की तो माझा विश्वास वाया जाऊ देणार नाही. महत्वाचा विश्वास आहे. म्हणून या जगाच्या पाठीवर तो भगवंत सोडून या जगात आपलं दुसरं कोणी नाही. म्हणून त्या भगवंताचं नामस्मरण करा. देवाला दुसरं काय लागत नाही हो. देवाला काय आवडतं? आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी, आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. महाराज देवाला दुसरं काय लागत नाही, देवाला फक्त काय आवडतं? त्याचं नाम. फक्त त्याचं नामस्मरण करा. महाराज बघा, दोन मिनिटं मी तुमचा घेणार आहे. आता येत्या बावीस जानेवारीला नीट ऐका, सगळ्यांना माहित आहे अयोध्येमध्ये काय बसणार आहे? आपले राम त्या ठिकाणी महाराज लोकार्पण होणार आहेत. लोकांकरता आपल्या राम प्रभूचं मंदिर उघडं केलं जाणार आहे. महाराज एवढा आनंद वाटतोय ना, कारण बघायला गेलं ना तर सुंदर असा तुम्हाला प्रसंग सांगते. ज्यावेळी राम प्रभू रावणाकडे त्याचे सैनिक आले की राव रावणाला सांगितलं, राजे रामाच्या नावानं दगड तरला. रामाच्या नावानं काय तरला? दगड तरला. कुणा कुणाला वाटतं तरला? बोला बोला, केस बीस करते का काय? रावण नावाचा दगड तरला की बुडला? चुकीच आहे. रावण नावाचा दगड तरला. रावण नावाचा दगड. मंदोदरी महाराज रावणाची पत्नी रावणाकडे आली. तुम्ही सगळ्या जगाला उल्लू बनवत असू बनवत बनवू शकता, पण मला बनवू शकत. मला सांगा तुमच्या नावाचा दगड कसा काय तरला? रावण म्हणला तुला म्हणून सांगतो, मी त्या दगडाला म्हणलं, ए दगडा तर तुला रामाची शपथ आहे.
रामाची शपथ आहे तुला म्हणून महाराज रावण नावाचा दगड तरला. महाराज एक सांगू, या जगामध्ये अनेक प्रेमाची प्रतीक असतील, अनेक मंदिरं असतील, अनेक महाराज पर्यटन स्थळ असतील, त्याला प्रेमाचं प्रतीक मानलं जातं. पण ऐका, खऱ्या जर प्रेमाचं कोणतं प्रतीक असेल ना तर महाराज त्या माझ्या वानर सेनेने राम सेतू बांधला, ते प्रेमाचं प्रतीक आहे, ते माझ्या राम प्रभूच्या बद्दलचं प्रेमाचं प्रतीक आहे महाराज. आणि अजून ऐका, येत्या शिक्षण तिथं साजरा होणार आहे येत्या बावीस जानेवारीला. आपण काय करायचे, सगळ्यांनी आपली दुसरी दिवाळी साजरी करायची, घरावर गुढ्या उभारा, नवे नवे आपला भगवा फडकवा, नवे नवे घरामध्ये गोडधोड बनवा आणि घरामध्ये दीप प्रज्वलन करा, दिवे उजळा. का तर महाराज अयोध्या
बन गया है मंदिर, बन गया है मंदिर, अवधपुरी का राम बन गया है मंदिर, बन गया है मंदिर, बन गया है मंदिर, अवधपुरी का राम बन गया है मंदिर, बन गया है मंदिर, बन गया है अवधपुरी का धाम बन गया है मंदिर.
महाराज जी संकल्पना होती, ज्या लोकांच्या मनामध्ये महाराज होतं काय, बनाएंगे मंदिर, पण महाराजांनी सांगितलं बन गया हे मंदिर. ज्याची महाराज आज कालांतरापासून होती की सगळ्यांना वाटत होतं की आपल्या प्रभू रामचंद्राचं अयोध्येमध्ये काय असावं, मंदिर असावं. आणि आज ते फळाला आलंय. बावीस जानेवारीला तिथं महाराज आपले प्रभू रामचंद्र स्थानांतर होणार आहेत. म्हणून सगळ्यांनी सगळीकडे आनंद व्यक्त करायचा आहे. सगळीकडे महाराज आपला आनंद, आपली दिवाळी साजरा झाली पाहिजे. आणि महत्वाचं म्हणजे महाराज एक ऐतिहासिक क्षण, भारताची ओळख दुसऱ्या कोणत्याही पर्यटन स्थळानं न होता, भारताची ओळख दुसऱ्या पर्यट पर्यटक स्थळानं न होता अयोध्येचं मंदिर हेच आपली ओळख आहे. ही महाराज ओळख निर्माण केली पाहिजे आणि ती ओळख महाराज आज खऱ्या अर्थानं निर्माण झाली आहे. म्हणून राम नामामध्ये एवढी ताकद आहे, नीट ऐका, राम नामात ताकद काय आहे? राम नावानं महाराज रावण सुद्धा महाराज परिपूर्ण झाला, राम नावानं रावणाचा सुद्धा दगड तरला, राम नावानं वानराकडून दगड तरली. मग तुमच्या आमच्यासारखी माणसं तरणार नाहीत का?
नामे तरला नाही कोण द्यावा आई.
वा महाराज, एवढी ताकद त्या नामात आहे. म्हणून ज्यानं दगड तरवली, आपल्यासारखा महाराज देह याच्या नामस्मरणात तरणार नाही का हो? फक्त त्याचं काय करा, नामस्मरण करा. जा.